नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत ती आहे बेलपाडच्या बहिरीनाथाच्या मंदिराची. जो तीन दिवसाचा कार्यक्रम आहे तो कशा प्रकारे पार पडणार आहे, त्याची सुरुवात कशी आहे, जोडपे बसणार आहेत, सुरुवातीला बहिरीनाथाचा अभिषेक होणार आहे, अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी कलश पूजन होणार आहे, तर तिसऱ्या दिवशी देवाच्या जागेचा प्राणप्रतिष्ठा होणार आहे, देव विराजमान होणार आहेत. तर चला कंटिन्यू करूया. तर आता सुरुवातीला अभिषेक होणार आहे देवाचा. आपल्या देवाला काढल्यानंतर तात्यांनी सांगितलंय का या फुलांवर झोपवायचं आहे पहिल्या दिवशी. हे चौरंग मांडलेले आहेत, पूजन आहे. तर हा आमचा बेलपाड गावातील बडिया आलेला इथं, तसेच पुरुषोत्तम कोळी, प्रकाश कोळी आणि बाजूला आपल्या मंदिराच्या पायऱ्यांचं काम चालू आहे. हे बघा, लवकरच पूर्ण होईल. तर हे बघा, कालच हा श्री क्षेत्र बहिरीनाथ मंदिर बेलपाडा हा नाव लावून झालेला आहे. हा नाव श्री अभय हरी म्हात्रे यांनी हा दिला होता. तर आजची दहा तारीख आहे आणि सुरुवातीला देवाचा अभिषेक होणार आहे इथं आणि देवाला इथून काढणार आहेत. तर त्यासाठी पूजन चालू होणार आहे. जोडपी असणार आहेत की ही बघा कसा सज आपल्याला फुलं आणलेली आहेत, मला दाखवतो मी. संतोषराम म्हात्रे यांच्या हातून सुरुवात झालेली आहे आता पूजनाची. प्रकाश कोळी, महेश पाटील, आतिश पाटील दररोजच हजेरी लावतातच. पहिल्या दिवशीच्या विधीची आता सुरुवात झालेली आहे.
प्रीत्यर्थम ब्राह्मणाय द्वारा उत्थापन यद्वैदं पापं देहे त्यजति मामगे प्राशनात् पंचकव्यस्य दहति वेदां प्राश. हात बुडवले हा बस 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 हा फिरवा गोल फिरवा हा हा रवैंद्र घंटोहम ही लावली आहे तुला गंध.
देवाचा मोठा घंटा आहे, त्याचं सुशन घरात पूजन करतोय. तर पहिल्या दिवशी जोडपे आहेत. पहिला जोडपा संतोषराम म्हात्रे, दुसरा जोडपा संतोष वामन म्हात्रे, तर तिसरा जोडपा संतोष भगवान म्हात्रे, चौथा जोडपा सुशन घरत आणि पाचवा जोडपा गोरक्षनाथ कडू.
देवानां च ऋषीणां च भूतां च नमन्यरां बुद्धिभूतं त्रिलोकेशं आम्ही आता खणा नारळाची कोटी भरत आहोत.
हा मान्य करून घे. इथे येऊन बस. सर्वांना सुखी ठेव. कीर्ती, विद्या, यश, अभ्यास. हा रजनी रजनी करवक्त्ररुते देवी नमो वरदे जय पाप विनाशिनी औपलदे जय शुंभ निशुंभ कपालधरे प्रणमामि तु देवी नराति हरे. अंबा माता की जय. शिवाय नमः.
सोडा पाणी सोडा.
सोडा. गोविंदाय नमः. जोडा हात जोडा असं. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः.
ब्राह्मणाय स्वाहा. सोडा पाणी. खूप जण पूजा करीशे. समर्पयामि आप्यायं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि स्नान्यं समर्पयामि. याच्यावर टाका. पादयोपाद्यं समर्पयामि.
तर गोरक्षनाथ कडू यांचा जोडपा बसलेला आहे आता पूजनाला. तर हे तीन दिवस पूर्ण बेलपाड गावाला उपवास असणार आहे.
हा दोन दोन दांडा का नापया दोन दोन दांडा का जास्त नको. नापयामि मया विद्या
तर अभिषेकाला मंगेश म्हात्रे सुद्धा आलेले आहेत. तर अभिषेक आता चालू झालेला आहे. दूध, दही, साजूक तूप, अत्तर, मध अशा प्रकारे देवाचा अभिषेक होतोय.
नका, लय दूर टाकू नका. हे सगळे येत आहेत.
नमो आचार्याय लाभ्याय नमो षष्ठाय भेद्याय नमो त्रिभक्ताय च प्रवाह्याय च नमो हिरण्याय प्रवताय नमो किकुशिलाचरणाय नमो कपर्दिने च पूर्वते च नमो गोविंदाय च दिव्याय नमो ज्येष्ठाय च गव्याय नमो काट्याय च कौबलेश्वराय च वृक्षाय च हरित्याय नमो लोक्याय च लक्ष्याय च नमो पूर्वाय च पुण्याय च नमो आकिरय च प्रज्ञाय च नमो आर्तिभ्यो देवानां गुरुदेभ्यो नमो पुष्पं धरामि अस्मिन्नदासुरं दृढानोरुक्रमं नमता विदेवया मानसोर्विष्टः आयुष्मान् आयुष्मान भूष्मानो अश्वेषु विष्टः वीराजमान
या पोळीला पक्षात हे आहे ना आपलं आंघोळीचं ते पिळून टाका त्याच्यात. हा त्याच्यात टाक.
ग्रामपंचायत सदस्य पंकज पाटील हे सुद्धा अभिषेक करताना तुम्हाला दिस दिसतात.
देवते आराते गोपकुटकुटं गोपरदमिवानं प्रबलमिवं हस्तमुलां मृडाचरित्रे रुपसवानो अन्यत अन्यन्ते अस्मिन् ये भूतानामधिपते विशिकासाकबलिका ये अन्ये
टाकणार नाही ना.
दश प्रातिदक्षिणा दश प्रदिशि दश द्वितीये दशाभ्ये नमस्ते वृणयन्तु
सगळ्यांना
सविता
Satish Mhatre देवाची आंघोळ घालताना आता
ठीक आहे ना?
त्याला नको वर्षीबद्दल फक्त संतोष देवाला.
उदयात ओम गं गणपतये नमो नमः.
पत्रिका होती त्या बघ.
सूर्याय नमः अधिदेवता वयं स्थापयामि पूजयामि. सूर्याय नमः प्रत्यक्. ओम ओम भौमाय नमः धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांति समप्रभा.
विद्मने प्रजापते प्रजापतिं देवते अध्ययनाग्नियो यशवे अध्ययन अत्र प्रधानगणामः
आगोर येऊन कर, आगोर येऊन आगोर येऊन बोला. नारायणाय नमः,
यथाजातीना यथाजाति अष्टाष्ट अवलिंजातवे
माधवाय नमः. पाणी सोडून टाकू.
सब देवदेवताभ्यो नमः. एक एक अवलिंग
नमः ईशान्य कलश स्थापन पूजनम कर्म करिष्ये.
एक एक अवलिंग अजून चालू नाही केलं, चालू नाही केलं. त्याला तो माहीत नाही, त्याला माहीत नाही तसं.
यजुर्वेद सामवेद अथर्वणा अङ्गैश्च सहिता सर्वे कलशंतो समाश्रिता अत्र शांती पुष्टी करी तथा आयांत देव पूजार्थम भविता क्षयकारका.
देवताभ्यो नमः. अग्नि हे उलट आलं. अग्नि पाहिला असं तिने अजून दोन वेळा कर. अग्नि पाहिला आता उलट तांदुळाने तारी तारे आता
कलश
हा
सर्वालंकरणार्थ अक्षतां पुष्पं समर्पयामि.
तिळात हा तांदळात
यामि प्राणाय स्वपानाय स्वव्यानाय स्व समानाय स्वाहा. ब्रह्मणे वरुणाय नमः.
तर पूर्ण गावाचा कार्यक्रम असल्यामुळं ग्रामस्थ सुद्धा येऊन बाहेर बसलेले आहेत बघा.
ईशान्य कलश स्थापनार्थ.
आतमध्ये जोडप्यांचं पूजन चालू आहे.
अभिनितां पूजितो या स्वाहा. अभिनितां पूजितो या.
हा करा आदित्यादि
नमामि शशरं सोमं शम्भोरं कृष्णाय स्वाहा.
कुमारं चक्रस्तञ्च मङ्गलं प्रणमाम्याय नमः स्वाहा.
ओम सौम्यं सौम्य गुणपेतं दामोदरं प्रणमाम्याय स्वाहा.
देवानां
ओम देवानां स्वाहा. ओम देवानंदचारं ब्रह्मं गुरुं सवितार्थभक्तारं भार्गवं प्रणमाम्याय स्वाहा. गर्भसंभूतं तं राहुं प्रणमाम्याय स्वाहा.
अर्धकाय महावीर्यं चन्द्रादित्य विमर्दनं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतु प्रणमाम्याय नमः स्वाहा. वसुतं पितृमोदिनमितमावलम्यमाय नमः स्वाहा.
दंडासेनं देवं
तं कालकं प्रणमाम्य कालाय नमः स्वाहा.
बामण काय बोलतोय आम्हाला काय समजत नव्हता, फक्त स्वाहा तोच फक्त शब्द समजत होता, कारण तीन चार ब्राह्मण होतं, एकमेकाचा मंत्र चालू होता. अजय ठाकूर, किरण म्हात्रे.
एवढा काय करायचा? असू दे, एवढा नाही करायचा, एवढाच भात सांगा आणि हवनासाठी वेगळा दुधाचा एक विष्णवे नमः स्वाहा. विष्णवे इदं नमः. अग्ने नमः स्वाहा. अग्ने इदं नमः. वायवे नमः स्वाहा. वायवे क्रतो. ओम सविता पश्चातात् सविता पुरस्तात् सवितोत्तरातात् सविताधरातात् सविता कुसुमदशनामा सर्वंधर राजा शशिधरोर्मोदे देवदेव सदासा जानामि कीदृशो शिवैपर यादृशो महादेव तादृशाय नमो नमः. एक बलम आयुष्यम तेज आरोग्यम देहि मे हव्यवाहन देहि मे हव्यवाहन ओम नम इति. असं करा. हा, थोडं हात पाहिजे थोडं. हरे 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 हरे.
सर्वांगे सुंदर कंठी माळ वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा बाप्पा हे शरणा संकटी पाळ गौरा जय देव जय देव आरती ओवाळ.
देवा देवी दैत्य सागर हर हर सापडले ते तू आशु प्राण प्राशन केले. देव जय देव दुर्गे दुर्गर भारी तुझविण संसारी.
अशा प्रकारे पहिल्या दिवसाचा कार्यक्रम सोहळा पार पडला. तुम्हाला पहिल्या दिवसाचा ह्या कार्यक्रमाची व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. तर मित्रांनो, आताच खाली उतरलो आणि हा आपला पहिल्या दिवसाचा व्लॉग इथंच संपवतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला, बाय.